अंतरवाली सराटी येथे Manoj Jarange पोहोचले. कार्यकर्त्यांकडून त्यांचं जय्यत स्वागत करण्यात आलेलं आहे. Manoj Jarange अंतरवाली सराटीत Manoj Jarange यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे अंतरवाली सराटीमध्ये. Manoj Jarange बोलतायत, आपण थेट जाऊयात.
जर आमचं आरक्षण आहे आणि चौंडीला नेतानाही वडीगोद्रीच्या धनगर बांधवांना आम्ही सोबत गेलो होतो. आजही सांगतो मी, नाही तर सांगायचं पण सांगतो, कारण ही अवल्यावला छगन भुजबळ दंगल घडून आणणारे म्हणून सांगतो. मी गोदापट्ट्यावर तर प्रेम करतोच करतो, पण जे आंतरवालीचे शिवाभावाचे गाव आहेत त्यांच्यावर सुद्धा करतो. कसं करतो ते तुम्हाला मुद्दाम सांगतो. वाढवले दहा मिनिटं गरज आहे आता, मी दहा मिनिटं जास्त बोलू पण गरज आहे. मी वडीत येताना, पूर्वी मी वडीत येताना सरळ जायचो, मला जर अंबडला जायचं असलं सरळ म्हणजे वडीतून सरळ नको. आपल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनचा विषय सांगतो, एकोणतीस ऑगस्ट पासून आतापर्यंत. त्यावेळेस वडीचा बांधव विरोधात होता नव्हता हा भाग भाग लांब ठेवा. वडीतून जाताना मी सरळ जात होतो, सरळ येत होतो. जसं एकोणतीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू झालं तसं मी सरळ जातो, सर्व्हिस रोडने टर्न मारतो. जर इकडे जायचं असलं बीडकडे तर, आणि इकडे जायचं असलं तर इकडून टर्न मारतो, पण वडीतून जात नाही. त्याचं कारण सांगतो, गैरसमज होऊ नये, जातीवाद वाढू नये. वाकडच बघितलं, गाडीचा धक्का लागला, आपले मन दुखता कामा नये, कारण आपण शिवभाऊ आहेत म्हणून. उरावर नाचत मी नाही, मला उरावर बळच नाचता येत नाही. आपल्यात मन आहे. साताळावर आला बा आमच्या आमच्या उरावर चालायला लागला, आपले एक मन आहे खेड्यात. तसल्या वागणाऱ्यातला पट्टीतला मी नाही, त्या पट्टीत वागणारा मी नाही. नसता तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मी बी धडक जात जाईल, समजून या. मी का नाही जाणार धडक, तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मला ते नाही करायचं. तुम्ही आंदोलन उभा केलं, तुम्हाला अधिकार आहे. नाही विरोध दाखवला एकदा सुद्धा नाही दाखवला आणि दाखवणार बी नाही आयुष्यात नाही. मी एक प्रामाणिकपणा आज बोलतोय, तुम्हाला याच्यावर काय कमेंट करायचं, काय टिप्पण्या करायची, तुमचा धंदा तुम्ही. मला जे सत्य सांगायचं होतं ते मी सांगितलं. डर फिर नाही हा, त्याला माणुसकी म्हणते. डर फिर नाही त्याला माणुसकी म्हणते की नाही. शेवटी एखाद्या चुकीमुळं त्यांच्या किंवा आपल्या आपल्या शिवाभावात कायमची नाराजी आयुष्याची पसरू नये म्हणून पाय फुकून वागतो आणि पाय फुकूनच चालतो. पाऊल टाकताना सुद्धा विचारच करतो.
ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे, आजच नाही. मी आडमुठ्यावानी कधीच वागत नाही नारड्याने येईपर्यंत. पण त्याचं ऐकून आपले गाव, आपला समाज एकजूट राहायला पाहिजे, एकत्रित राहायला पाहिजे, एकमेकाला विरोध नाही केला पाहिजे. तुम्ही पटवून घ्या. शेवटी आमचा सुद्धा नाविलाज. जर आता असं झालं, ए शांत बसा, ऐकायला येत आहे ना, जरा गांभीर्य समजून घ्या, मी किती तळतळी सांगतो. शेवटी आता आपल्या लोकांना विचार करायचा, कोणत्या भूमिकेत राहायचं. तुम्ही एक पट करता, हे दुप्पट करतील, हे सुरूच राहणार. मग आम्ही हटत नाहीत हे मात्र खरं आहे, कारण तुम्हाला खरं मान्य करावं लागणार. आमचं जर हैदराबादचं गॅजेट आहे, निजामकालीन सरकारी नोंदी आहे, त्या तुम्ही रद्द करा नाही म्हणू शकत. तुम्ही जर रद्द करा म्हणलं तर वाढणार नाही तर काय होणार? तुमचं वावर आम्हाला द्या म्हणल्यावर तुम्हाला राग येणारच. तुमच्या उभ्या पिकात जर आम्ही जनावर चारले तुम्हाला राग येणारच. मग आमच्या उभ्या पिकात तुम्ही जनावर चारल्यावर आम्हालाही राग येणार. जर आमचा सरकारी नोंदी आहे तुम्ही त्याला विरोध करता. त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीवर मराठा आणि कुणबी आहे, त्याला तुम्ही विरोध करता. आमचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे त्याला तुम्ही विरोध करणार. सातारा संस्थांचं आहे त्याला करणार. कोणती भूमिका आहे? आम्ही कोणता जातीवाद करायला लागलो? तुम्ही किती मिरवणुका काढल्या त्याबद्दल आमची कधीच नाराजी असण्याचं कारण नाही. ती त्याचा त्याचा अधिकार करा. मराठ्यांनी त्यांच्या रुसायची काय गरज नाही. हे आंदोलन मराठ्यांचं आहे, अंतरवालीचं हे सुरू राहणार. कोणी सोबत असला आणि नसला तरी पण हे सुरू राहणार. काय घटनामध्ये झाल्या गेल्या त्या सोडून द्या. मोठे मन करा, काही चुका पदरात घ्यायचं शिका. आणि जातीसाठी मी प्रचंड अपमान सहन केलाय, प्रचंड. माझ्या उभ्या आयुष्यात मी जे शब्द ऐकले नाही ते शब्द ऐकले, फक्त जातीसाठी मी अपमान पचवला, गिळला सुद्धा. करू द्या अपमान. कोणी काही बोलतं, कोणी मीडियात बोलतं, कोणी शाजूकपणानं बी बोलतंय. दीड दिवसातच प्रश्न विचारला त्याचं उत्तर बरोबर मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाजूने देण्याऐवजी त्याच्या सोयीचं कसं द्यायचं, त्याची बाजू कशी सावरून न्यायची ते द्यायचं. प्रवक्ता असल्यासारखं सत्ताधाऱ्यांचं बोलायचं, लय हुशार असल्यासारखं सगळं आंदोलन तेच चालित येत असं. अरे करोडो मराठ्यांच्या हातात त्या आंदोलनामागे ते चालित येत, तू कोण आणि मी कोण?
धोरणात राहा. शेवटी जातीचा प्रश्न आहे, लय उचकू नाही, लय प्रसिद्धीची हवासापोटी एकदा जर लागली प्रसिद्धीची सवय तर माणूस इतका हवा तोडतो, काय बोलतो कळत नाही. पण शेवटी समाजाच्या अन्नात विष नाही काढलं पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. शेवटी समाज मोठा आहे, शेवटी समाज मोठा आहे, लय मोठा आहे. या समाजाची बरोबरी नाही करू शकत कोणी, इतका मोठा आहे. एवढ्या मोठ्या समाजाच्या खिलाफ जाणार, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या. गावावरच्या मराठ्यावर सुद्धा संकट आलंय, असतान शाने तर भाषाने. केल्या चुका सोडून द्या, मोकळे व्हा, मोठे मन दाखवा. आम्ही दाखवले, ज्याने आमच्या आयामायला घोडे लावले त्यांना सुद्धा आम्ही जवळ केलं. नको जातीचं काम आहे, कुठं लावून धरतो कोणता तीर मारायला निघाला, निघू नको. शेवटी जातीशी नको बेमानी, जातीशी बेमानी नको, समाजाची बेमानी नको, कारण काय मिळणार नाही आपल्याला. त्यातून किती लांब हात घातला तरी राखच निघणार आहे बाहेर. समाजाच्या विरोधात गेल्यावर समाजाच्या बाजूला राहिला तर हात घातला की सोनच निघत, काही मिळणार नाही, शेवटी शून्य असणार आहे. आज असल पाठीवर हात, आज असल पाठीवर माहेर फिरायचं, आज असल शक्ती, पण शेवटी शून्य हातात लागन. सगळ्यात बलाढ्य शक्ती फक्त जातीत आणि मराठ्यात. ही शक्ती कोणचं सरकार नाही रोखू शकत, कोणचं येऊ दे. यांनी.
Manoj Jarange अंतरवाली सराटीतून बोलत होते. जातीसाठी खूप अपमान पचवला, Manoj Jarange यांचं वक्तव्य. आरक्षणासाठी कायम संघर्ष करणार, जरांगे यांचं अंतरवाली सराटीतून वक्तव्य. दरम्यान भुजबळ हे दंगली घडवण्याच्या मागे असल्याचा आरोपही जरांगेंनी पुन्हा एकदा केलेला आहे. अंतरवाली सराटीत पोहोचताच भुजबळांवर जरांगेंचा निशाणा. भुजबळांचा टांगा उलटा करणार जरांगे यांचं आव्हान.
करा आणि मराठा आणि कुणबी एकच सरसकट आरक्षण द्या, हीच मागणी आहे पहिल्या दिवसापासून. दोन हजार चारचा जे आर दुरुस्तीसाठी अर्जुन खोतकर साहेब मुंबईत गेले होते. जुन्या आठवणी आणून देतोय तुम्हाला. केला नाही, मान्य केला नाही आपण ते, त्या दुरुस्ती झाली नाही म्हणून. म्हणजे आपली मागणी आहे. काय असतं, दगेखोर सरकार जर असलं, समाजाचे मुर्दे पाडणारं सरकार असलं, समाजाला फसवणारं जर असलं, तर त्याच्याशी एका गोष्टीवर चालून नाही चालत, दोन तीन हत्या ठेवायला लागतात. म्हणून आपण सगळ्या सोयऱ्याच्या मागणी बरोबर मराठा आणि कुणबी एकच ही मागणी केली. हैदराबादचे गॅझेटची केलेली, सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं संस्थान गॅझेट, आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ही ही मागणी कायम धरलेली सगळे सोयऱ्याची. आता त्यात काय जे बैठका नाहीत का ते पलट्या नाही, बैठका नव्हते. चंद्रकांत पाटील दादा कवाच बैठकीला नाही, एका भीम्या थुतारा बघितलं त्याचं आणखी ते म्हणतंय जाऊ दे आता शंभराज बेस साहेब म्हणले बोलू नका, मग जाऊ द्या आता. ते काय म्हणते दादा, चंद्रकांत दादा म्हणते ते जी अधिसूचना काढली मान्य झाली तेव्हाच माघारी गेली. तुम्ही होता का तिथं? नाही. तुम्हाला त्यातलं काय माहित आहे का? नाही. आम्ही तिथंही सांगितलं होतं ही व्याख्या आम्हाला मान्य नाही, तुमची तुम्हाला ठेवायची तर ठेवा, आबकड करा. ठीक आहे म्हणले, आबकड करू आपण, आमची ही व्याख्या आम्हाला पाहिजे. म्हणजे तुम्ही पलट्या मारायला लागलात. आता मी पहिल्यापासून सांगतोय आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, आमची व्याख्या तुम्ही घ्याय ना. ठीक आहे म्हणजे घेतोच आम्ही. प्रत्येक वेळेस सांगता सांगतो सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, सगळ्या सोयऱ्याची मागणी तरच अंमलबजावणी करा, नाही तर करू नका. सरकारला एकच सांगतो मी आज अंतरवालीत, मी तेरा तारखेपर्यंत बोलणार नाही, पण एवढं सांगणं गरजेचं आहे कारण ते काल बोलले म्हणून. तुम्ही जर पलट्या मारल्या तुमच्या सरकारने पलटी केलं म्हणून समजायचं. तुम्ही मला खोटं बोलून माझ्या समाजात मला येडं काढतात, माझ्या समाजापासून मला तोडायचा प्रयत्न करतात. तुम्ही मराठ्यांच्या आमदारांना, मंत्र्यांना भाजपाच्या किंवा शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या बोलायला लावता.
मी समाजाला पहिल्यापासून सांगतो, मी आहे त्याच मागणीवर ठाम आहे, मागण्या वाढलेल्या नाही. हे मुद्दाम पसरणार अशी मागणी होती, तसंच केलं, असंच केलं. यांचं म्हणणं काय, तुम्ही काय केलंय, गिरीश महाजन साहेब होते, हे ज्याची नोंद निघाली ना त्याचा चुलत्या पुतण्या काक्या आजोबाला मिळतंय, हे मला माहिती आहे, सदुसष्ट पासून मिळतंय पहिल्यापासून. आपण म्हणतो सगळ्या सोयऱ्याला, ते झाले रक्ताचे नातेवाईक, चुलते पुतणे काके. ते काय म्हणतात मला, या काही गिरीश महाजन ह्याच व्यासपीठावर म्हणले होते, हे काय म्हणले, ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला देतो आपण, चुलते काके पुतणे हे म्हणलं सगळ्या सोयऱ्याला पाहिजे हो त्याच्या. कारण ज्या मराठ्याची नोंद मिळाली, ज्या मराठ्यांची नोंद मिळाली नाही, पण ह्यो कुणबी आहे, ह्यो मराठा त्याचा पाहुणा आहे, याचा अर्थ ते सोयरा आहे त्याचा गणगोतातला, त्याला द्या. आणि मग म्हणतो ते सोयराच आहे ना, याची नोंद निघाली, ही त्याचा चुलता, ही त्याचा पुतण्या, इथं झालेली ती. मला तुमच्या चुलते आणि पुतण्या गावापासून सोयरे झाले, चुलता पुतण्या लग्न करते का एकामेकासंग? ही कोणची व्याख्या आहे त्यांची सोयऱ्याची? इथंच झालेलं आहे. आपण म्हणतो सगळे सोयऱ्यांना सुद्धा द्या. त्यांनी जे ज्याच्यासाठी आणले होते की त्यांचं म्हणणं होतं तुम्ही सरसकट म्हणू नका, सरसकटात त्यांचं लय दुखत आहे. इथं जाहीर झालेलं आहे, मी काय खोटं बोलतोय का, काय मी एकटा आहे का, काय मराठा समाजासमोर या मीडियाच्या बांधवासमोर बोललो. काही मराठे काही अभ्यासक घरी झोपलेले असेल गोधडीत, आता बडबड करते. याच्याच माध्यमातून ऐकलं असं नाही, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून तो आम्ही काय बोलणं चालू इथं. आणि इथं एवढं झालं, इथं धनंजय मुंडे बसलेले ह्या जागेवर, इथं नारायण कुचे, इथं उदय सामंत साहेब आहे. जागा सांगतोय तुम्हाला मी, जागाला वाळत मारून ठेवलंय मी, कोण कोण बसलेला. इथल्या कोपऱ्यात बच्चू कडू साहेब आहेत, इथं न्यायमूर्ती गायकवाड साहेब आहेत, त्यांच्या शेजारी दुसरे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या पाठीमागं संतोष यादव आहे, त्यांच्या पाठीमागं याच्यावर टेबलावर कोपर ठेवून मंगेश चिवटे कोपर ठेवून इथं सगळ्या समोर चर्चा चालू आहे. सगळे सोयरेचं पटतंय. आणि शेवटचा चौथा शब्द आहे मागेल त्या मराठ्याला द्यायचं. तर धनंजय मुंडे म्हणले मागेल त्या तर मागेल त्या जाऊ दे. आणि त्यांनी कचकुंडवाळा हाणला त्या कुत्याला, कशाला हाणला मला नाही माहित, त्यांनी कशाला हाणला मला नाही माहित, त्यांचं दोघांनाच माहिती, त्यांनी एकामेकाला कशाला हाणला. त्यांच्या पाहिला काही राग होता का आंदोलनासाठी हाणला मला काय माहित नाही बा, त्यांचं ते दोघं विचारते एकामेकाला फोनवर काय असेल. आणि सगळ्या सोयऱ्यांची इथून ठरलेली गोष्ट आहे, घेतो म्हणले आम्ही ती. न्यायमूर्ती कशासाठी आणले चार तुम्ही, सचिव कशासाठी आणले? पांचाळ सर सुद्धा होते. अरे असा कलेक्टर तर महाराष्ट्राला लागणार नाही, खरं सांगतो, कौतुक नाही करत, खूप कलेक्टर आपल्या जालना जिल्ह्यात चांगला आहे, खोटं नाही बोलत.
जात खूप जवळ जाती का ते कोणची असन काय असन, इमानदार माणूस आहे. सगळे इथं बसलेले होते. अरे एक नाव राहिलं ना, विभागीय आयुक्त आर्दर साहेब, ते तर मुंबई पण होते माझ्या संग, वाशी, लोणावळा, आणखी दोन चार जण ते बी होते. सगळ्या सोयऱ्यांचे व्याख्यान लिहून देऊ देऊ
मराठ्यांना न्याय मिळवूनच देणार, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. संघर्षाची तयारी ठेवा, जरांगेंचं मराठ्यांना आवाहन.
बांधवाला सांगतील, घंटा घंटा प्रेस घेतील. आपले बी काही अभ्यासक उठतील, आपल्या आंदोलनातून काही नवीन अभ्यासक झालेले ते बी खूप आता वळवळ करायला लागले, कुणालाही पुढे घालतील. मी ज्या गोष्ट ठाणे त्याच गोष्ट ठाणे. हे घेतच नसतील तर तुम्ही असं समजा, माझ्या समाजाच्या लेकराला धोका दिला आणि मी सुद्धा तुमचं लेकरू आहे, आपल्या लेकराला धोका दिला ही भावना ठेवा. त्यांचं ऐकून विखरून जाऊ नका, वाटोळं होईल आपल्या लेकरांचं. पुन्हा लढून पुन्हा मिळू, पण आपल्या व्याख्याप्रमाणेच आपल्याला पाहिजे. जाऊ द्या, एखादा डाव फेल गेला तर गेला. मराठ्यांनी हुशार व्हायचं आता. पन्नास बारा म्हणायचं नाही, मुंबईत गेलो तर इकडे गेलो, दिल्लीत गेलो, काय सातत्यानं लढावं लागणार आहे तेव्हा आपल्याला मिळणार आहे. ते लढते ओबीसीचे नेते सातत्यानं लढते म्हणून त्यांच्या जातीला मिळाले. एकदाच लढलं तर कदरल्यासारखं करायचं नाही. झाली चक्कर तर झाली मुंबईला, काय करता मग आता फसल्यावर दुसरी एक काढू मग.